Delhi तील भाजपच्या ऐतिहासिक विजयानंतर आता चर्चा ही नव्या सीएमची सुरू झालेली आहे. दिल्लीचा नवीन मुख्यमंत्री कोण होणार याची सर्वांनाच उत्सुकता लागलेली आहे. भाजपात या चार नावाची जोरदार चर्चा आहे. Parvesh varma, Kailash Gahlot, Vijender Gupta, कपिल मिश्रांच्या नावाची चर्चा सुरू आहे. काळजीवाहू मुख्यमंत्री आतिशी आज उपराज्यपालांकडे आपला राजीनामा देणार आहेत. Delhi तील भाजपच्या विजयानंतर कोण असेल नवीन मुख्यमंत्री याची उत्सुकता लागलेली आहे. Delhi त भाजपनं 70 पैकी 48 जागा जिंकत ऐतिहासिक विजय मिळवलाय. काल Delhi त सर्वत्र जल्लोषाचं वातावरण पाहायला मिळालं आणि आता चर्चा सुरू झाली आहे ती कोण असणार नवा मुख्यमंत्री याची. तर तिकडे काळजीवाहू मुख्यमंत्री आतिशी आज Delhi च्या उपराज्यपालांकडे आपला राजीनामा सोपवणार आहेत. तर कोणाच्या नावाची चर्चा आहे मुख्यमंत्री पदासाठी पाहूया. माजी मुख्यमंत्री साहेबसिंह वर्मा यांचे चिरंजीव Parvesh varma यांच्या नावाची चर्चा आहे. नवी Delhi मतदारसंघातून विजयी Parvesh varma हे विजयी झालेले आहेत. तर Kailash Gahlot हे भाजपचे Delhi तील ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांच्या देखील नावाची चर्चा आहे. ते विजवासन मतदारसंघातून विजयी झालेले आहेत. तर Vijender Gupta हे भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत आणि ते Delhi विधानसभेतील विरोधी पक्षनेते देखील आहेत आणि रोहिणी मतदारसंघामधून त्यांचा विजय झालाय. आणि चौथं नाव आहे kapil Mishara, हे कारवाल मतदारसंघातून विजयी झालेले आहेत. आपमधून भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केलेला होता.
Zee 24 Taas.